डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सत्यशोधक अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त तीस ऑगस्ट रोजी भावे नाट्य मंदिरामध्ये दोन ते सात या दरम्यान महाराष्ट्र ख्रिश्चन मुस्लिम अधिकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या परिषदेचे अध्यक्ष मी प्राध्यापक सुकुमार कांबळे असणार आहेत. उद्घाटक म्हणून महाराष्ट्राचे माजी अर्थमंत्री व राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब आहेत आणि ह्या परिषदेचे स्वागताध्यक्ष म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे आहेत. ही परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की या देशाची राज्यघटना अल्पसंख्याकांचं संरक्षण करण्यासाठी खास त्यांनी तरतूद केलेली आहे घटनेनं, घटनाकारांनी. असं असताना सत्तेत असलेले राजकीय लोकच ह्या ख्रिश्चन आणि मुस्लिमांच्या विरोधात वक्तव्य करू लागलेले आहेत. त्यांचे लोकप्रतिनिधी ख्रिश्चन लोकांच्या किंवा ख्रिश्चनांच्या पाळकाला जो मारेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस डिक्लेअर करू लागलेले आहेत. हे त्यांच्या शासकीय लोकप्रतिनिधींचं वक्तव्य ऐकून ख्रिश्चन मुस्लिम अस्वस्थ आहे. मुस्लिमांच्याबद्दल वेडीवाकडं वक्तव्य करणं, त्यांना घाबरवणं, कत्तलखान्यामध्ये जाऊन मारहाण करणं, त्यांच्या गाड्या अडवणं, हे सगळं विदारक चित्र लोकशाहीमध्ये सुरू आहे. महिलांनी टिकली लावूनच माझ्याशी बोलायचं हे वक्त लोकशाहीला घातक आहे की नाही, ह्याची दखल कुणी घ्यायची? ह्याची दखल शासनाने घेऊन त्याचा बंदोबस्त करणं ह्याला लोकशाही म्हणतात. आणि अशा शासनाला त्याच्या अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी ही अधिकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. आणि मुस्लिम आणि ख्रिश्चन यांच्यामध्ये बळ निर्माण झालं पाहिजे, त्यांच्यामध्ये ऐक्य निर्माण झालं पाहिजे, त्यांना सपोर्ट मिळाला पाहिजे, म्हणून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने ही परिषद आहे. ह्या देशातले राज्यातले सगळेच पक्ष ह्यांच्या बाजूने बोलायला तयार नाहीत, लोकशाहीला धरून बोलायला तयार नाहीत. त्यांना वाटतं की ह्यांच्या बाजूने बोललो तर हिंदूंची मतं मिळणार नाहीत. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्हाला मतं नसली तर चालतील, पण आमचीही ह्या देशात राज्यात डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची नावाचा राजकीय पक्ष आहे, पण ह्या लोकांचं रक्षण करणं हे आम्ही आद्य कर्तव्य समजतो. आणि ह्या ख्रिश्चन आणि मुस्लिमांना बळ देण्याच्या अनुषंगानं, धाडस देण्याच्या अनुषंगानं आणि शासनाला त्यांच्या अधिकाराची जाणीव करण्याच्या अनुषंगानं देण्याच्या अनुषंगानं आम्ही ही परिषद आयोजित केलेली आहे.